फ्रेंड्स, फायनली पोचलो आहे आम्ही आता महाकालमध्ये. आमच्या सासूच्या घरनं आम्ही निघलो होतो, 3 ते 4 तास झाले आम्हाला निघून आणि आत्ता पोचलो आहे आम्ही इथे. सकाळी आम्ही निघलो होतो 7:30ला, तर त्यामुळे इथे आत्ता पोचलो आहे. तर बघू शकता तुम्ही, गर्दी खूप आहे आणि आता आतमधलं काय तुम्हाला दर्शन होणार नाही. पूर्ण बॅकग्राऊंड मी काय दाखवू शकत नाही, कारण की तिथे जप्त होणार आहेत मोबाईल. हे त्यांचा नवीन रूल आहे. पहिले मोबाईल अलाउड होते, आता मोबाईल अलाउड नाही आहेत. त्यामुळे आम्ही तिथे काय मोबाईल नेऊ शकत नाही आणि तुम्हाला पुढची मी दाखवू शकत नाही काय आहे काय नाही. मी त्यासाठी सॉरी बोलते. आणि मी आता पोचले इथे, त्याचं मला खूप एक्साइटमेंट आहे की मी कधी दर्शन घेते त्यांचंवालं. ते मला खूप म्हणजे खूप म्हणजे माझ्या एकदम एवढं मोठं स्वप्न होतं ना की ते भोले बाबांना आज पूर्ण केलं. फायनली त्यांचं मला दर्शन भेटणार आहे. गर्दी खूप आहे, त्याचं टेन्शन नाही आहे. कधी ना कधी तर दर्शन होईल, म्हणजे दिवसातनं किंवा रात्री झालं तरी मला काही प्रॉब्लेम नाही. दर्शन तर घेऊनच जाणार म्हणजे जाणारच. तर भेटूया मग दर्शन झाल्यानंतर आणि पुढच्या ब्लॉगला. बाय.